तर म्हणशील आता ही गर्दी कसली दाखवायला. तर हाय पब्लिक, मी गणू आणि आज निघालेलो आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमनाला. तिथनं आलो स्टेशनला. ह्यो बघा आमचा टीम लीडर कसं जायचं सांगत होता. तिथनं आम्ही निघालो फायनली चिंचपोकळीला. आणि हे बघा आमच्या भावाला काढला विषय पू आयटमचा, तर भाव आमचा खुलाला लागला. इथनं येऊन भजी पाव पाव पोटपूजा केली. आणि हे बघा आमची गँग. सगळं झालं तर आम्ही पोचलो काळ्या चौकीच्या महागणपतीपाशी. एवढ्या एवढ्या गल्लीतनं एवढा मोठा गणपती कसा आत जातो तेच कळेना. सगळं झालं की आम्ही तिथनं निघालो, फायनली पोचलो आमच्या लोकेशनवर, ते म्हणजे चिंचपोकळीच्या चिंतामणीला. आणि हे बघा गर्दी आणि पावसानं त्यात अं, धुमाकूळ घातलेला. सगळं झालं आणि इथं सगळ्यांना एकच लक्ष, ते म्हणजे चिंतामणी कधी येणार. त्याच्यामुळं सगळी नुसती नाचत होती, तर दंगाच, बघेल तिकडे नुसती गर्दी. त्यात एकापेक्षा एक मोठ्या मोठ्या मूर्त्यांचं आगमन होत होतं. नक्की मंडळी मला पण माहीत नव्हती, पण सर्व बाप्पांचं दर्शन घेतलं. तसे एक झाला की एक, एक झाला की एक नवीन नवीन महामूर्ती येत होती. तुमचा बघा खांद्यावर बसून शूट करीत होता. सगळ्या मूर्त्यांचं दर्शन झाल्यानंतर फायनली आला चिंतामणी. चिंतामणीचं दर्शन झालं, शूट बीट सगळं करून घेतलं. तर कसं आहे पब्लिक बघा हो, टॉपचा विषय बघा. पब्लिक असं की जवळ जायला अं, हेच भेटत नव्हतं. तिथनं परत वाट काढत कसं तरी पुढं आलो. पुढं आल्यानंतर आलो, नाचलो बिचलो, दंगा बघेल तिकडे डान्स सगळ्यांचा चाललेला. तिथनं परत भाऊ सांगित होता चप्पल तुटल्याचं दुःख. तिथनं परत नाचलो, सगळं झालं की हो बघा आमचा परशा बुवा तिथं वाटत आम्हाला भेटलेला, त्याचा चाललेला एकट्याचाच दंगा. सगळं करून फायनली आम्ही आलो परत कमानीपाशी. तिथं बाप्पाचं दर्शन. ही चप्पल बघा हो, वाटणं कोणाकोणाच तुटलेलं तेच कळत नव्हतं. परत फायनली वाट काढत आम्ही आता निघालो घरी. आणि ह्यो आमचा भाऊ कुठं चुकलेला ते आम्हालाच माहीत नव्हतं. फायनल कसा तरी भेटला, तिथनं तिकीट विकीट काढली, आता निघालो घरी. तर आपण भेटूया लवकरच पार्ट टूमध्ये.